बाळांनो, याच्या आधी आपण कोनाचे प्रकार पाहिलेले आहेत. कोनाचे प्रकार त्याच्या मापानुसार तीन पडतात. पहिला आहे लघुकोन, दुसरा आहे काटकोन आणि तिसरा आहे तो विशाल कोन. आता हे कोन लक्षात कसे ठेवायचे त्याची एक छोटी ट्रिक मी तुम्हाला आज सांगणार आहे. समजा तुमचा हा हात आहे, बरोबर आहे? सगळ्यांनी असा हात घ्यायचा आहे. हा हात म्हणजे ही झाली तुमची उभी रेषा किंवा उभा किरण म्हणूयात, हा आडवा किरण धरूयात. जेव्हा हा हात एकदम तुम्ही सरळ करणार आहात, इथं जो कोन तयार होतो तो आहे काटकोन. कोणता तो कोन तयार होतो? काटकोन. त्याच्यानंतर हा थोडासा तुमच्या खांद्याच्या बाजूला झुकवला तर मध्ये जो कोन तयार होतोय तुमच्या या कोपरापाशी, तो कुठला तरी कोन आहे? लघु कोन. आणि हाच हात जेव्हा तुम्ही पुढे करणार आहात आणि हे दोन या गोट्यापाशी जो कोन तयार होतो तो आहे विशाल कोन. कोणता कोन आहे?
विशाल.
आता सगळ्यांनी माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे, लघु कोन, काटकोन, विशाल कोन. लघु कोन, काटकोन, विशाल कोन. लक्षात आलं? मग मला सांगाल का लघु कोनाचं माप किती असतं?
नव्वद अंशापेक्षा कमी.
नव्वद अंशापेक्षा कमी. काटकोनाचं माप किती असतं?
नव्वद.
आणि विशाल कोनाचं माप किती असतं?
नव्वद पेक्षा जास्त.
ठीक आहे. अशाच प्रकारच्या दुसऱ्या आकृत्या मला तुम्ही कोनाच्या काढून दाखवायच्या आहेत.